नाही नाही, आम्हाला वाटत होता का जे आमच्या इकडे नेते म्हणून वावरत होते त्यांना कुठेतरी चांगलं मंत्रिमंडळामध्ये किंवा फार तर फार कॅबिनेट दर्जाचा म महामंडळ असेल याच्यामध्ये कुठेतरी त्यांना स्थान मिळेल अशी आमची अपेक्षा होती. मी आताच कार्यकर्त्यांकडनं ऐकलं तर ते एका काळामध्ये आपल्या पी एनना ज्या पदावर देत होते, पाठवत होते, आज त्या पदावरती केलेलं आहे. हे काय किती जरी देखील आमचे जे विरोधात असते तरी देखील ती काय एका प्रकारे हे निवळ त्यांचा नाही तर इकडच्या पुरंदरातल्या तालुक्याचा पण देखील एक प्रकारचा अपमानच आहे असं म्हटलं तरी अयोग्य होणार नाही. असो, हा जरी भाग असला तरी देखील आज आम्ही सर्व, मी, मिरलेकरजी, मच्छिंद्र खराडेजी, ॲडव्होकेट राजेंद्र काळे, अनिल धोनेजी, अभिजित आणि आम्ही सर्व मंडळी प्रत्येक जिल्हानिहाय जिल्हा गणामध्ये आणि जिल्हा गटामध्ये जे जिल्हा परिषदच्या आगामी काळामध्ये जे निवडणूक आहे त्यामध्ये पक्षाची परिस्थिती, वस्तुस्थिती ही जाणून घेण्यासाठी आणि संघटनात्मक बैठण्या बैठकीसाठी पूर्ण तालुक्यामध्ये प्रत्येक जिल्हा परिषद गणामध्ये आम्ही आज जातो आहे. त्याचा एक भाग म्हणून निरा या गणामध्ये देखील आणि या परिषद गटामध्ये देखील आज आम्ही आलो आहे. प्रमुख कार्यकर्त्यांची सर्वांची बैठक घेतली. एक निर्धार कार्यकर्त्यांचा आहे की आपण आपली ही निवडणूक आगामी काळामध्ये स्वबळावरती लढावी. अर्थात महाविकास आघाडीचा निर्णय हा राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय काय असेल ते जरी देखील त्यांना मान्य असेल तरी देखील स्वबळावरती आपण आपली तयारी ठेवली पाहिजे, हा देखील एक सुतोवाच आम्ही सर्वांनी मिळून केलेला आहे. आणि संघटनात्मक हे करत असताना या संपूर्ण तालुक्यामध्ये तीन जिल्हा परिषद गण हे या अगोदर शिवसेनेकडे होते आणि त्याच अपेक्षेतून महाविकास आघाडी झाली तर किमान तेवढे तरी मिळालंच पाहिजे आणि ते जर मिळणार नसेल तर आपली स्वबळावरची पण तयारी, या दोन्ही गोष्टीची चर्चा देखील आज करण्याचं काम केलं आहे.